ॲनालिसिस असं इंग्लिशमध्ये एक व्हिडिओ टाकला होता, डायग्राम दाखवला होता आणि नंतर मी इंग्लिशमध्ये पण व्हिडिओ केला होता की मोदी Wave analysis the wave particle duality. त्याच्यावर मी एक आर्टिकल लिहितो ब्लॉगमध्ये आणि कदाचित मी परदेशात न्यूयॉर्क टाइम्समध्ये वगैरे किंवा इंटरनॅशनल मॅगझिनमध्ये पब्लिश करेन. तुम्हाला पण तो वाचता मी लिंक देईन. आत्ता एक 7-8 दिवसात ते मी ते पब्लिश पूर्ण माझं रायटिंग होऊन जाईल. पण मराठी जे लोक आहेत त्यांना, ज्यांना अगदी सामान्य लोक आहेत, ज्यांना हा विषय थोडा समजून घ्यायचा आहे. हे बघा, वेव म्हणजे काय त्याच्यावर मी थोडंसं बोलतो आणि मग समजून सांगतो. मग आपण सिंक्रोनसिटी, सिंक्रोनायझेशन, रेझोनन्स, थोडे थोडे छोटे छोटे कॉन्सेप्ट 3-3 मिनिटामध्ये मी थोडं समजून सांगत जाईल आणि त्याचा मग माइंडशी संबंध काय, राजकारणाशी संबंध काय वगैरे वगैरे. तर आता बघा काय असतं माहिती का, की वेव म्हणजे काय, तर ही वेव आहे, अशी अशी ही वेव आहे आणि जेव्हा ती अशी परत वरती जाते ना, तर एक चक्र पूर्ण होतं. म्हणजे असं असं झालं, त्याला वेवलेंथ म्हणतात. ट्रफ आणि क्रस्ट. ठीक आहे. आता हा जो आता माझ्याकडे डायग्राम्स काढलेत मी, तुम्हाला इथून दाखवू नाही शकत मी. आता एक जो झाला ना असा, तर एक वन ऑसिलेशन झाला आणि जितकी ऑसिलेशन तितकी फ्रिक्वेन्सी. म्हणजे आता वेवलेंथची फ्रिक्वेन्सी, आता वेव आहे. आता वेव म्हणजे काय, तर एका सर्टन ह्याच्यात ती डिस्टर्बन्स करणारा एनर्जी पॅटर्न आहे. म्हणजे तुम्ही त्याची जर आत्ता व्याख्या बघितलीत ना, तर वेव जी आहे त्याची ऑफिशियल व्याख्या आहे की ती डिस्टर्बन्स क्रिएट करते आणि ती एनर्जीचा जो फोर्स आहे, आता हे फील्ड फोर्स आपण ते नव्या अर्थाने समजून घेणार आहोत, ती क्रिएट करून तुम्हाला थोडक्यात उदाहरण सांगतो मी. म्हणजे तुम्हाला आता एक पाण्याचं छान डबकं आहे, असं शांत आहे, आपण त्याच्यात दगड टाकतो, तरंग उमटतात की नाही, ते वेव्हज आहेत. मग ते तरंग म्हणजे काय, तर डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल्स आहे. म्हणजे पाणी जे आहे ना ते डिस्प्लेस झालं त्याच्यामुळे. मग कायनेटिक पोटेन्शियल एनर्जी, ते एनर्जीचे फॉर्म्स आहेत वेगवेगळे. ह्याच्यात आणखीन एक गंमत अशी की इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड असतं ना, तर म्हणजे त्याच्यात पण वेव्हचे प्रकार आहेत. आपले जे शरीर आहे ना ते पण इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आपल्या भोवती तयार होतं, ते खूप सूक्ष्म असतं. पण आता तुम्हाला मी थोडं समजून सांगतोय की आजच्या भाषेत काय आहे. ही जी वेवलेंथ असते ना, तर ह्याचे शॉर्ट, लॉंग, मीडियम, म्हणजे जास्त फ्रिक्वेन्सी असेल तर ताकद जास्त, शक्ती जास्त आहे. आता तुम्ही त्या डबक्यामध्ये दगड टाकला आणि तरंग निर्माण झाले, बरोबर आहे. आता बुलढाण्यामध्ये एक लोणार म्हणून गाव आहे बघा, त्याच्यावर तुम्हाला एक उदाहरण देतो. आता हे डबकं आहे, ठीक आहे. आता तुम्ही तलाव घ्या एक मोठा, त्या तलावामध्ये तुम्ही एक प्रचंड मोठा असा दगडाचा एक प्रचंड मोठा टाकला तर काय होईल, ती लाट उसळेल. मग तिथे तरंग निर्माण होणार नाही, तरंग निर्माण होतीलच पण पहिले अशी लाट उसळेल, बरोबर आहे. आता डीप पॅसिफिक समुद्रामध्ये कुठेतरी आतमध्ये एक सुनामीचा, म्हणजे दगडांची टक्कर झाली, आतमध्ये खंड एकमेकांना भिडले किंवा तिथे खाली ज्वालामुखी फुटला आणि एक सुनामी म्हणजे काय लाट निर्माण झाली, ती आतून आली, बाहेरून काही टाकलेलं नाही, आतून आली.
आता बुलढाण्यामध्ये लोणारमध्ये तुम्ही जा, लोणारमध्ये बघा तिथे एक प्रचंड मोठं असं विवर आहे आणि ते काही 50,000 वर्षापूर्वी उल्कापात झाल्याचा परिणाम आहे. आता तुम्ही या निवडणुकीकडे आता एक डबकं टाकलं आणि काही वेव्हज निर्माण झाल्या तर हां, या नेत्याची एवढी कॅपॅसिटी आहे एवढ्या वेव्हज क्रिएट करण्याची. त्याच्यानंतर मोठ्या तलावामध्ये तुम्ही मोठा धोंडा टाकला तर नाही बाबा, ह्याचा महाराष्ट्रामध्ये हा धोंडा टाकून एवढी लाट उसळी आणू शकतो, शक्ती प्रसारण शक्ती घेणं करू शकतो. आणि प्रचंड मोठा उल्कापात वगैरे म्हणजे Narendra Modi, the great disruptor, the great disruption of energy and realignment of energy. म्हणजे मोदींची जी वेवलेंथ आहे ना ती इतकी जबरदस्त आहे. तुम्ही मोदी व्यक्ती म्हणून बघूच नका, ती वेवलेंथ म्हणून बघायला शिका, म्हणजे तुम्हाला पुढचे भाग मग सोपे जातील. एक वेवलेंथ आहे, ती एक शक्ती आहे. तर ती डिस्रप्ट केली तिने सगळ्या सिस्टमला. डिस्रप्ट केली म्हणजे काय, की जे समाजामध्ये जी एक व्यवस्था होती की चल रहा है, देखेंगे, सोचेंगे, पण सुप्त आतमध्ये लोकांना होतं नाही यार बदल झाला पाहिजे, पण करणार कोण? व्यवस्था स्वतःहून बदलत नाही, समाज बदलायला तयार आहे पण त्यांना प्रतिसाद नाही, राजकारण तेच तेच लोक तेच तेच गावातून निवडून येतात, तेच तेच सगळं चाललेलं आहे. तर एक अशी व्यक्ती आली, ते धाडधुडूम सांगून टाकलं की मी आता असं असं करणार आहे आणि आता असं करायचं आहे, आता लोकांचं असं होणार आहे, तसं होणार आहे, हे होणार आहे, आणि धडाधड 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 सभा आहे ते सगळं. तर लोकांना वाटलं की अरे हे आपल्या मनात होतं हे की नाही नाही काँग्रेसला फेकून द्यायचं, जातीवाद नाही, हिंदुत्वात पाहिजे, विकास झाला पाहिजे, डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि रस्ते झाले पाहिजे, हे झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे. लोकांना वाटलं हे तर. आणि टेक्नॉलॉजी त्या काळात सोशल मीडियाचा वापर झाला, म्हणजे मोदींचा अवतार, त्यांचे ते व्हर्च्युअल मिटिंग्स, ते सगळं लोकांना, तरुण लोकांना वाटलं क्या बात है, ये तो चाहिए अपने इंडिया को. आणि मोदींची एक मस्क्युलिन इमेज की नाही नाही मैं देश को आगे बढ़ाऊंगा, डरेंगे नहीं हम, पाकिस्तान को हम 56 इंच के, तर लोक ते एक प्रचंड मोठं डिस्ट्रप्शन झालं भारतामध्ये. आणि ते पॉलिटिकल ह्याच्यात काय झालं मोदींचं की मोदी is outsider, म्हणजे काँग्रेस भाजपचं आणि बाकी सगळ्या लोकांचं ते एक दिल्ली एस्टॅब्लिशमेंट होती ना पॉवर, की हां वाजपेयींचे पण संबंध सोनियाचे चांगले होते, यांचे त्यांचे चांगले होते, सगळं त्याच्यामध्ये एक धाडकन एक वेव कोसळली. आता याला तुम्ही सुनामीच म्हणायला पाहिजे, कारण सुनामी जसं म्हटलं तुम्हाला ही वरतून आली आहे. जसं मोदी म्हणतात की मला एक दैवी संदेश किंवा दैवी शक्ती, तर ठीक आहे ते म्हणू शकतात आणि भारतात तसे म्हणणारे लोकं खूप आहेत आणि असा प्रत्येकाचा विश्वास आहे, तो काही विषय नाही आहे. उद्या जर समजा <clears throat> Sonia गांधींना जेव्हा जामीन मिळाला त्यामुळे की मग डरती नाही मग इंदिरा गांधी की बहू वगैरे, तर ठीक आहे, प्रत्येकाला आपापल्या वारसाबद्दल वगैरे वगैरे असं असं कोणी म्हणू शकतो, असं असं काही त्याला काही हे नाही आहे. अनेक भारतात लोक आहेत की मला ह्याची शक्ती मिळाली, त्याची शक्ती मिळाली, त्याचं काही फार विशेष काही नाही आहे, ते भारतात सगळ्यांनाच मान्य असतात त्या गोष्टी.
मोदी ही वेवलेंथ आहे ना, ही सुनामी वेवलेंथ आहे. ती दैवी शक्ती की नाही मी ह्याच्यावर काही बोलणार नाही, तो वेगळा विषय झाला. पण ती सुनामी जरूर आहे, ती समाजाच्या आतून ती झालेली आहे. म्हणजे समाजाचा काळ, समाजाला योग्य असलेला नेता, तर काळ अनुकूल होता मोदींना आणि त्या काळामध्ये ती सुनामी झालेली आहे. तर ती सुनामी झाली आतमध्ये डीप सीमध्ये कुठेतरी आणि त्याची प्रचंड अशी सुनामी निर्माण झाली राजकारणामध्ये. तर ती डीप सीमध्ये झाली म्हणजे कुठे झाली, तर ती सोशल कॉन्शियसनेसमध्ये झालेली आहे. समाजाच्या गरजांना ते कॉन्शियसला ती व्यक्तीवरती आलेली आहे. अचानक मोदीवरती आले, मला मतदान लोकांनी त्यांना प्राईम मिनिस्टर केलं, असं झालेलं नाही आहे. मोदींना वातावरण अनुकूल होतं आणि ती सुनामी होण्याचा आणि त्या वातावरण अनुकूलतेचा एक पूर्ण रेझोनन्स झाला, म्हणून ती वेवलेंथ पॉवरफुल ठरली. म्हणजे शरद पवारांबद्दल स्वामीजी नेहमी म्हणायचे की घाई करू नका, घाई करू नका, थांबा थांबा थांबा. 3 वेळा शरद पवारांनी घाई केली, नंतर ते प्राईम मिनिस्टर व्हायलाच पाहिजे. त्या लेवलचा बेस्ट प्राईम मिनिस्टर होऊ शकले असते शरद पवार. टायमिंग, काळ अनुकूल असला पाहिजे माणसाला. काळ हे औषध म्हणतो ना आपण. काळ म्हणजे नुसतं घड्याळाचा टाईम नाही, काळ एक शक्ती आहे. मोदींच्या केसमध्ये काय झालं की वातावरण अनुकूल होतं, सुनामी आली, त्या सुनामीने सगळं डिस्टर्ब करून टाकलं. आणि डिस्टर्ब करताना त्यांनी काय सांगितलं की आता आपण नवनिर्माण करणार आहोत. तर लोकांनी ते डिस्ट्रप्शन पॉझिटिव्ह अँगलने घेतलं की हाँ ये काँग्रेस को खत्म करना है, हाँ ये भ्रष्टाचार खत्म करना है. तर that tsunami जी होती ती धीरे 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 2019 पर्यंत वेवमध्ये सेटल झाली. आणि नंतर आता काय झालंय की ती आता त्यांनी जलपातळी वाढवलेली आहे, डीप पॉकेट्समध्ये ती गेलेली आहे. मोदींच्या त्या सुनामीचे शक्तीस्थळं निर्माण झाली आहेत, काही ठिकाणी कालवे झाले आहेत, काही ठिकाणी चिखल निर्माण झाला आहे, तलाव निर्माण झाले आहेत, छोटे समुद्र झाले आहेत, पाईपलाईन तयार झालेले आहेत. थोडक्यात ती जी सुनामी मोदींची आली होती ती 10 वर्षामध्ये जमिनीच्या पातळीत आतमध्ये जाऊन काही ठिकाणी मोदींच्या त्या सुनामीची पण जलपातळी कमी झाली आहे, म्हणजे त्याची मतं कमी झाली आहेत. थोडक्यात मी तुम्हाला या भाषेत समजून सांगतोय. काही ठिकाणी फवारे तयार झालेले आहेत, काही ठिकाणी त्यांचे त्या आतून जमिनीला लोकांनी, म्हणजे जे उमेदवार जिंकू शकत नाहीत त्यांनी बोरवेल घेऊन मोदींचं ते सुनामीचं पाणी घेऊन शॉवर करून घेतलेलं आहे. थोडक्यात बाळासाहेब म्हणायचे ना की हा दगड आहे, याला शेंदूर लावला मी म्हणून हा जिंकून आला. तसं ते मोदींच्या सुनामीमध्ये हे सगळे लोक सर्फिंग करणारे लोक आहेत. काही लोक सर्फिंग करून वरती आले, काही लाटेमध्ये आले, आणि काही लोक आता जिथे जिथे ते सुनामी लाटेचं आहे तिथे ते म्हणजे नाही का ते गावाकडे ते लोक वायर घेऊन पाणी शोधतात वगैरे. तर भाजपमध्ये <laughs> आणि त्यांच्या अलायन्सेसमध्ये काही लोक असे आहेत की कुठे लागतं का मोदींची सुनामीची लाट लागते का, पाणी लागलं इथे हलता, आता ते खरं आहे कुठे सोडून द्या, दाखवा, हां हां मोदी के वजह से जीत जाएंगे हम लोग, यहाँ ओट है, ओट म्हणजे पाणी. आता तुम्हाला कळलं का? मग असं मी तुम्हाला छोट्या छोट्या ह्याच्यात सांगेन की फील्ड, आपण म्हणतो ना पंढरपूर श्री क्षेत्र आहे, आळंदी श्री क्षेत्र आहे, अक्कलकोट श्री क्षेत्र म्हणजे काय? एरिया ऑफ इन्फ्लुअन्स, त्या तिथे प्रभाव असतो त्या शक्तीचा. तर मोदी जेव्हा जातात ना लोकांमध्ये, तेव्हा ते एक फील्ड तयार करतात, एरिया ऑफ इन्फ्लुअन्स. तर आपण त्याच्यावर पुढच्या व्हिडिओत बघूया. आणि मग ही वेवलेंथ त्यांची ना फील्ड कशी तयार करते, मग ते रेझोनन्स लूप कसे तयार होतात आणि सबकॉन्शियसली तुमचा मेंदू कसा मतदान करतो, तुमचा मेंदू मतदान कसा करतो. तुम्ही मतदान करतच नाही आहात, तुमचा मेंदू डिसिजन घेतो, तुम्ही परसेप्शन करता की कसं. मग ते मी तुम्हाला पुढच्या वेळेस सांगेन की तुमचा मेंदू कसा मतदान करतो. धन्यवाद.